उमरगा नगरपालिकेत आज सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सौहार्दाचे आणि लोकशाही परंपरेचे दर्शन घडले. उपनगराध्यक्षपदासह विविध गटनेते आणि स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीचा हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. धाराशिवच्या उमरगा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी काँग्रेसचे विजय वाघमारे यांची निवड करण्यात आली असून काँग्रेस गटनेते म्हणून अभिजित मोरे, शिवसेना गटनेते म्हणून पंढरीनाथ कोणे तर भाजप गटनेतेपदी हंसराज गायकवाड यांची निवड झाली आहे. स्वीकृत नगरसेवक म्हणून शिवसेनेचे रत्नाकांत सगर, काँग्रेसकडून विजय दळगडे आणि भाजपकडून धर्मराज जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष किरण गायकवाड यांच्या हस्ते सर्व नगरसेवक आणि नगरसेविकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला मुख्याधिकारी रामकृष्ण जाधवर, नगराध्यक्ष किरण गायकवाड, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे यांच्यासह माजी खासदार रवींद्र गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजपच्या नगरसेविका दुर्गाताई धोत्रे, शिवसेना नगरसेवक शफी चौधरी, राहुल शिंदे, आरती शिंदे, काँग्रेसचे विशाल काणेकर यांच्यासह सर्व नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे तीनही पक्षांच्या गटनेत्यांनी एकत्र येत नगराध्यक्ष किरण गायकवाड यांचा सत्कार केला. संपूर्ण कार्यक्रमादरम्यान नगराध्यक्ष किरण गायकवाड यांच्या चेहऱ्यावर कुठलाही गर्व न दिसता नम्रता आणि आपुलकीच झळकत होती. ज्येष्ठ नेते जितेंद्र शिंदे यांनी तहान लागल्याचे बोलताच नगराध्यक्षांनी तातडीने स्वतः पाण्याची बाटली उघडून त्यांना दिली आणि सभागृहातील प्रत्येकाकडे हसऱ्या चेहऱ्याने लक्ष देत त्यांनी नेतृत्वाचा वेगळा आदर्श सादर करताना दिसून येत होते. राजकीय मतभेद बाजूला ठेवून एकत्रित सन्मान, नम्र नेतृत्व आणि सकारात्मक वातावरण यामुळे उमरग्यातील हा सोहळा चर्चेचा विषय ठरला आहे. प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.